तर रामराम मंडळी, तर आपला न्यू ब्लॉग आणि सुरू होत आहे. आपल्या चॅनल नवीन असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करून टाका मित्रांनो. तर आपला व्हिडिओ एडिट करण्यासाठी आपण सिद्धार्थ महाले म्हणजे आपल्या मित्राकडे आलो होतो आपण एडिट करायला. तर त्याला चांगले व्हिडिओ वगैरे जमतात म्हणलं तर ते एडिट करून दिला एक मित्रांनो. तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला ना त्या व्हिडिओमध्ये टाकतो मी कसा एडिट करते कसा नाही. तर चला मित्रांनो, चाललो आहे आता घरी, पुढची बागात घेऊन चालतो तुम्हाला. तर मित्रांनो, तर आता ताराची मोटर चालू आणि मी घेतला शर्ट बदलून आणि मोटर चालू करायची मित्रांनो आता. तर चला मित्रांनो, तुम्हाला मग मोटरीकडे दाखवतो मी, तुम्हाला घेऊन जातोय मित्रांनो. तर हे बघा मित्रांनो, तर मोटर चालू करायची आणि मारत धुवून काढते प्यायसाठी आपल्याला पाणी एकदम गार. मग बघा आपले आंबे झाडाचे कसे मित्रांनो. 400 रुपये रोजानं गेलो असतो काकडे मी.
कुठं?
हा हा आचार्याच्या हाताखाली हे सीधा गेला ना तिथं काय म्हणते दाद्या आहे आणि तो गाण्या नाही पाठवायचा तो आणि सिद्ध्या तिघ जण गेले.
कुठं? हा? कुठं? हा. हा. कुठं?
हां काय माहिती 450 रोज.
कुठं? काय करायला?
हा
काय करायला?
काय बट्ट्या कापायचे ते काय मुंडे मारायचे काय करून ते करायचं ते काय माहिती ते कुठं कार्यक्रमास आले ते काय माहिती, शिद्याला पण माहिती नाही.
काय करायचं?
ते गेला शिद्या दुसरी वेळ शिद्याची
हा?
शिद्या गेला
देव गेला बट्टे कुठं का कसे
काय माहिती कुणीकडे गेले ते कार्यक्रम कुणीकडे तरी
गेल्या जेवायला 450 रोज देऊन करायचे.
काय सांगतो आता 450 रोज म्हणजे. तर चला मित्रांनो, तर घेऊन चालतोय पुढच्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो लाईट पण नाही यार, मोटर चालू करायला आलो आम्ही. मी काय म्हणतो शेण राहू दे, टँकर येईन थोड्या वेळाने, थांब राहू दे शेण,
आपण डोर घेऊन
चाल ढोरं घेऊन येऊ. हे पाणी काय करायचं?
देवाला यावं लागलं देवाला कशी तू
आई घेऊन चाल, आई बादली घेऊन चाल नाही बादली.
देवाला यावं लागलं माझ्यासाठी कशी तू.
तर मित्रांनो लाईट नसल्यामुळे मग आता परत घेऊन जायला लागलो पाणी. तर ढोरं तिकडे बांधले आणि आता नाही का 12 साडेबारा होऊ राहिले. तर ढोरं जरा सावलीत आणून बांधू. ढोरं सावलीत बांधले का मग थोड्या वेळाने त्यांना पाणी पाजू, चारा टाकू. टँकर बोलवलं मित्रांनो, मग आता फोन करून मी.
फोन केला मित्रांनो आणि टँकर बोलून घेतला आहे.
दुखते हांडा ठेवते घरामध्ये.
हे पाणी त्यांनाच पाजर काम नाही. तर मित्रांनो पण चला मग पुढच्या भागात घेऊन चालतोय. मित्रांनो तर टँकर ते बघा तिथून उतरत आहे आणि ते बघा. तर मित्रांनो टँकर आपल्या इकडे आलेला आहे आणि आता मी चप्पल वगैरे घालतो आणि हंडा हंडा पाणी तो ताणून टाकतो.
हांडा घेऊन जा, वाटत टाक बरं का.
हा. तर मित्रांनो आता टँकर एकदम आलं आणि आता जाऊ आकडे हंडा घेऊन. हा यार हंडा घेऊन जाऊ घेऊ.
आणि दूर घे बरं का जसं.
हा.
आणि माती आणून टाका.
हा माठात आणून टाकू.
हा, मग माती का मारतो?
किती अंडा बसल?
एका हांडा बसेल काय ना?
1 2 3 4, 4 अंडे लागल. तर चला मित्रांनो, तर मग भेटू मग पुढच्या ब्लॉगमध्ये. तर चला मित्रांनो, ठेवू का?